श्रीमान योगी भाग 60वा. आपण ऐकत आहात शिवभारत. राजगडावरती राजांच्या भेटीसाठी सारं गोळा झालं होतं. येसाजी, तान्हाजी, कान्होजी, फिरंगोजी, नेताजी असं राजांचा सरदार राजांच्या भोवती जमा झालं होतं. शास्तखानाने चाकणचा संग्रामदुर्ग काबीज केला होता. पावसाळा संपत आला होता आणि शास्तखान पावसाळा संपताच हालचाल करणार यात शंका नव्हती. त्याचवेळी आदिलशाह स्वतः शिवाजीराजांचा पराभव करण्यासाठी विजापुरावरून निघाल्याची बातमी होती. दोन्ही प्रबळ शत्रू एकाच वेळी राजांवरती चालून येत होते. त्यावरती राजे विचार करीत होते. जिजाऊ साहेबा म्हणाला, राजा, जर आदिलशाही आणि मोगलाई एक झाली तर? माशाहेब, ती शक्यता फार कमी दिसते. जर आदिलशाहीला औरंगजेबानं मदत करायची ठरवली असती तर शास्तखान नुसता आमचा मुलूख जाळीत लुटीत बसला असता. आम्ही पन्हाळगडावर सापडल्याचं ऐकताच तोही आपल्या सैन्यानिशी तिथं धावत आला असता. पण अली आदिलशाही आणि शास्तखान स्वस्त बसतील का? त्यासाठी का ते बाहेर पडले? राजा हसून म्हणाले, पण आमचा तर्क आहे, जर सामोपचाराच्या गोष्टी बोलल्या तर आदिलशाह तेवढ्यावरती तृप्त होईल. तो कसा? विजापूरची हालत तितकी चांगली नाही. अफजल व त्यानंतर फाजल, रुस्तुम, जमा यांचा पराभव, त्यांच्या मुलखात आम्ही वसूल केलेला खंडण्या, अंतर्गत दुही आणि या सर्वांमुळे आदिलशाह त्रस्त आहे. आम्ही पळून गेल्यामुळे त्याची सिद्धी जोरवरती इतराजी झाली. रुस्तुम जमा आता सेनापती बनलाय. त्याच्या आमच्या स्नेहाचा फायदा घेऊन तहाच्या वाटेगाठी सहज जमतील. आमच्या त्र्यंबक भास्करांनी पन्हाळा जारीनं लढवीत ठेवला आहे. तोच पन्हाळा देऊन आदिलशाहीला खुश करण्याचा आमचा इरादा आहे. पन्हाळा सोडणार? जिजाऊ साहेबांनी विचारलं. महासाहेब, पन्हाळा परत घेता येईल, पण आदिलशाह खुद्द मिरजेला आले आहे. आदिलशाहीचा प्रमुख किल्ला दिला तर तो खुश होतील. विशाळगड आमच्याकडे राहील. जिजाऊ साहेबांच्यासह सर्व विचारविनिमय करून राजांनी रुस्तुम जमाकडे वाटीघाटीसाठी आपला वकील पाठवला. अफजल खानाच्या स्वारीपासून आजवर तुंबलेली सर्व कामे राजांनी पाहायला सुरुवात केली. मध्यंतरी कल्याणला जाऊन आले आणि खाडीवर डोलणारी संगमेश्वरी गलबते पाहून त्यांचं मन प्रसन्न झालं. राजा भारावून आपले जहाज पाहत होते. आबाजी महादेव शेजारी उभं होता. राजा म्हणाला, आबाजी, आता आमचं सामर्थ्य वाढायला हवं. अनेक बंदरावरती आमची शेकडो लढाऊ गलबत सज्ज दिसायला हवीत. फिरंग्यासारखी आमची गलबत साता समुद्राकडे फिरायला जायला हवीत. तेवढ्या तातडीनं तुम्ही गलबत पुरी करून घेतलीत याबद्दल आमचं कौतुक करावं तेवढं थोडं.
आमचं कौतुक कसलं महाराज, एवढा अफजल खान आला, आपण पन्हाळ्यावर अडकून पडला. पण गलबतांच्या कामात कधी दिरंगाई होऊ दिली नाही. काम बंद पडलं नाही, पैसा कमी पडला नाही. त्याचमुळे आजचा दिवस दिसतो. भवानीची कृपा, कल्याण खजिना आणि दुर्गाडीची दौलत मिळाली, त्याचंच हे फळ. वर्षभरात झालेल्या मोहिमा, आरमाराचा खर्च, रायगडाच्या कामासाठी अखंड खर्चाला जाणारा पैसा, यामुळे राजांना पैशाची फार चणचण निर्माण झाली होती. दोन्ही बाजूंना प्रबळ शत्रू असल्यामुळे राजांना हालचाल करणंही कठीण जात होतं. एके दिवशी त्र्यंबकपंत गडावर आल्याची बातमी आली. राजांनी खास सदैव त्र्यंबक भास्करांचं स्वागत केलं. पन्हाळगड खाली करून द्यावा लागला म्हणून त्र्यंबकराव नाराज होते. त्र्यंबकराव म्हणाले, राजा, तुमचा हुकूम आला म्हणूनच गड सोडला, नाहीतर अजून कैक महिने सिद्धी जोहरला वाळवत ठेवला असता. आम्ही ते जाणतो, पण त्र्यंबकराव, एवढ्या मोठ्या दोन शत्रूंच्या बरोबर एकाच वेळी लढत देणं इतकं सोपं नाही. राजकारणामध्ये चढाईपेक्षा माघारीला फार महत्त्व असतं, हे तुम्ही जाणता. पन्हाळा सोडावं लागल्याचं तुमच्या इतकं आम्हालाही दुःख आहे. पन्हाळा जातो कुठं? परत तो आपण घेऊ, पण त्याला अवधी आहे. गड सोडताना तुम्हाला त्रास झाला नाही ना? नाही, सिद्धी जोहर दिलदार स्वभावाचा आहे. काही त्रास नाही होता. त्यानं सर्व सैन्याला गड खाली करून दिला. या तहामुळं जोहर, रुस्तुम, जमा आणि खुद्द अली आदिलशाह खुश झाले आहेत. खुशी फार दिवस टिकणार नाही ह्याचं आम्हाला दुःख आहे. आणि आदिलशाहबरोबर झालेल्या तहामुळं राजांच्या मनावरचा निम्मा ताण मात्र उतरला. राजा आता शास्तखानाकडे बारकाईने पाहत होते. गडावर दररोज नजरबाजांची वर्दळ चालू झाली होती. आणि एके दिवशी राज मोरोपंतांना म्हणाले, पंत, ज्या प्रतापगडावरती भवानीनं आमच्या हातून अफजलवध करून आम्हास आशीर्वाद दिला, त्या गडावर आमच्या कुलदैवताची स्थापना करावी असं आमच्या मनात फार आहे. मग अडचण कसली? देवीची सुंदर मूर्ती, जशी आज्ञा. मोरोपंतांनी मूर्तीसाठी चांगली शिला आणायला मंबाजी नायकाला मात्र नेपाळला पाठवलं आणि नेपाळच्या गंडकी पाषाणाचा लौकिक फार मोठा होता. मोरोपंतांनी प्रतापगडावरती देवीच्या देवळाचं काम सुरू केलं आणि अखेर माय भवानी प्रतापगडावरती मात्र स्थापन झाली. आज देखील हजारो भाविक प्रतापगडावरच्या त्या मातेला मात्र नतमस्तक होण्यासाठी जातात. जय भवानी, जय शिवराय.